नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पारायण केल्याने आपल्या शरीरावर काय आणि कसा परिणाम होतो. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपण जर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, जेव्हा आपल्या आयुष्यात काही समस्या निर्माण होतात त्यावेळेस आपण जे कोणी आपल्याला उपाय सांगतात ते करत असतो. त्यात मग स्तोत्र असो, जप असो, पारायण असो, धार्मिक स्थळांना जाऊन भेटी देणे असो इत्यादी गोष्टी आपण करतो. या सगळ्याने आयुष्यात सकारात्मकता म्हणजेच पॉझिटिव्हिटी येते, मनोबल वाढते, समस्येला तोंड देण्याची शक्ती येते. हे सगळे तर ठीक आहेच, परंतु धार्मिक किंवा प्रासादिक ग्रंथ ठराविक मुदतीत विशिष्ट पद्धतीने श्रद्धायुक्त अंतःकरणाने वाचणे, कोणत्याही ऐहिक गोष्टींच्या प्राप्तीची कामना न ठेवता केवळ निष्काम भावनेने केलेले पारायण साधकाच्या आत्मोन्नतीस पूरक ठरते. म्हणून निष्काम पारायण हे श्रेष्ठ व श्रेयस्कर ठरते. त्यामुळे खऱ्या साधकांनी निष्काम पारायण करून देवांच्या सद्गुरूंच्या कृपा संपादन करावी. काही सांसारिक कामनापूर्तीची अभिलाषा ठेवून जे पारायण केले जाते ते सकाम पारायण असे आपण जाणतो. देवाच्या प्रतिमेसमोर विशिष्ट हेतू ठेवून तसा संकल्प उच्चारणे, कार्यतळीस जाण्यास मी अमुक एवढी पारायण करेन असे देवाला सांगणे हे सकाम पारायण. अशा पारायणाने सुद्धा कार्यसिद्धीस जातात. देवाच्या सद्गुरूंच्या दैवी अगाध शक्तीचे आपल्याला पाठबळ लाभते. पारायण काळात संपूर्ण दिवस देवतेचे स्मरण ठेवावे. पारायण काळात मौन पाळल्यास उत्तम. पारायणाची जागा स्वच्छ, शुद्ध, मन प्रसन्न करणारी व शांत असावी. ग्रंथ जमिनीवर ठेवू नये. चौरंगावर वा पाटावर नवे कोरे वस्त्र पसरून त्यावर ठेवावा. पारायणासाठी पूर्वाभिमुख बसावे. धूत वस्त्र म्हणजे पांढरे वस्त्र परिधान करावे. काळे वस्त्र नेसू नये. अभक्ष्य भक्षण व अपेय पान वर्ज्य करावे. कायिक, वाचिक आणि मानसिक शुद्धी राखावी. पारायणकर्त्याने आचरण शुद्ध व निर्मळ ठेवावे. आहारावर नियंत्रण असावे. अशा तऱ्हेने पारायण करणाऱ्या साधकांना साधनेतले दिव्य अनुभव निश्चितच येतील. आता पारायण केल्याने काय मिळतं? तर याचं उत्तर, पारायण काही मागण्यासाठी नाही, तर केवळ आपणास काय हवे होते ते आईकडे सांगणे म्हणजेच त्या ईश्वरास प्रार्थना करणे होय. बाळाने किती हट्ट केला तरी त्याच्यासाठी काय योग्य ते फक्त आईलाच समजते. तसे भक्तासाठी काय योग्य ते तो ईश्वरच ठरवतो. आपण केवळ ते संकल्प रूपाने त्या ईश्वरासमोर मांडायचे, पण तेही नियमात राहून सर्व अहंकार, गर्व या सर्वांचा त्याग करून चित्तवृत्ती फक्त ईश्वराकडे वळणे म्हणजेच पारायण आहे. मग जेव्हा लहान मूल पोळी लाटते पण आई कौतुकाने तो नकाशाही सुंदर म्हणते व त्या मुलास शाबासकी देते, तसा ईश्वरही आपली दखल घेतोच. म्हणून करावे पारायण. सर्वात महत्त्वाचे म्हणजे घरातील वातावरण सकारात्मक प्रसन्न व मंगलमय होते, शुद्ध होते. पारायण केल्याने आयुष्यात सकारात्मकता येते, आपले मनोबल वाढते, आपली मानसिक स्थिती वाढते, आपली मानसिक परिस्थिती दृढ होते, समस्येला तोंड देण्याची शक्ती येते. पारायणाने कार्यसिद्धीस जातात. देवाच्या सद्गुरूंच्या दैवी अगाध शक्तीचे आपल्याला पाठबळ, मानसिक बळ लाभते. घरातील वातावरण सकारात्मक, प्रसन्न व मंगलमय होते, शुद्ध होते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट जरूर करा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.